अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक ऑक्टोबर आणि उद्या आहे अमावस्याची सुरुवात. अमावस्या उद्या रात्री नऊ वाजून अडतीस मिनिटांनी लागते आणि परवा म्हणजे बुधवारी दोन तारखेला रात्री बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत आहे. म्हणजे बुधवारी संपूर्ण दिवस ही सर्वपित्री अमावस्या आहे. सर्वपित्री अमावस्याला आपण आपल्या पितरांना जेवायला घालायचं आहे. ज्यांचे तिथी माहीत नाही, ज्यांच्या तिथीला काही म्हणजे सुतक विटाळ आलं असेल, त्यांनी श्राद्ध महाळ केलं नसेल, त्यांनी सर्वपित्री अमावस्याला जे आपलं महाळ आहे, श्राद्ध आहे ते करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त लोकांना दान करा. गरीब लोकांना, वयस्कर लोकांना, जे व म्हणजे वृद्ध आहेत, अपंग आहेत अशा लोकांना, पक्ष्यांना, प्राण्यांना ह्या दिवशी जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं अन्नदान करा. त्यामुळं तुम्हाला कुठल्या नाही कुठल्या रूपातून पितृ येऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. या सर्व पं पंधरा दिवस पितृ पंधरवडा म्हणजे आपल्या पितरांना जे जेवू घालायचं असतं, हा पंधरा दिवसाचा कालावधी आता सर्व पित्रे अमावस्याला संपणार आहे. आणि आपले जे पितृ आहेत, जे वडील आहेत, आजोबा आहेत, पंजोबा आहेत, जे आपले जे पूर्वज गेलेले आहेत, ते आता देवाघरी जाण्याची त्यांची वेळ आलेली आहे आणि त्यांची पाठवणी आपल्याला ह्या दिवशी करायची आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, सगळ्यात पहिल्यांदा सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवपूजा वगैरे झाल्यानंतर बरोबर बारा वाजता तुम्ही नैवेद्य तुमच्या घरामध्ये जो काय तुम्ही बनवणार आहे तो पुरणपोळी असेल, आळूच्या पानाची वडी, वडे, उडीद वडे, कढी, तांदळाची खीर, हे सगळं बनवलेलं आहे. हे तुम्ही बरोबर बारा वाजता तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा घराच्या छतावर ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही या दिवशी ब्राह्मणाला बोलवून शिदा, सव्वा पावशेर पेढे किंवा एकावन्न रुपये दक्षिणा हे द्यायचं आहे. हिरण्य दान म्हणतात ह्याला, हे सुद्धा तुम्ही या दिवशी करायचं आहे. तुम्हाला काही जमत नसेल, नैवेद्य केला नसेल तर सर्व पित्रे अमावस्याला दही भात तुम्ही तीळ काळे टाकायचे आणि घराच्या छतावर बरोबर बारा म्हणजे बाराला भर उन्हात ठेवायचं आहे. दहा वा बारा वाजून दहा मिनिटांनी ठेवू का, साडेबाराला ठेवू का, एकला ठेवू का, नाही, बरोबर साडे सॉरी बरोबर बारा म्हणजे बाराला तुम्ही दही भात कावळ्यांना ठेवायचे आणि पितृंना तुम्ही प्रार्थना करायची आहे, हे पितृदेवता, हे पितृ मातृदेवता, आम्हाला तुम्ही ह्या जगामध्ये आणलं, तुमचं आम तुमच्यामुळे आम्ही हे सुंदर जग बघितलं आहे, बघतो आहे आणि तुम्ही जे काय आमच्यासाठी केले त्याचे आम्ही खूप खूप आभारी आहे, ऋणी आहे आणि तुम्ही आम्हाला असाच आशीर्वाद द्या, आमचं कल्याण करा, असं तुम्ही प्रार्थना करायची. त्यानंतर बघा, ह्या सर्वपित्री अमावस्याला तुम्हाला दीपदान करायचं आहे. तीन दीपदान करायचे. ते कसे करायचे तर सगळ्यात पहिला जो दिवा आहे तो तुम्ही घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा. तो दिवा कणकेचा ठेवा, त्यामध्ये तेल घाला, काळे तीळ टाका आणि त्या दिव्याखाली सुद्धा तुम्ही काळे तीळ टाकायचे आणि हा दिवा तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचं. नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा ठेवायचा. एक छोटंसं आसन घ्यायचं बसायला किंवा एक चटई घ्यायची, त्यावरती बसायचं. जी देव देवघरामध्ये पूजा करताना जी वापरतात ती वापरायची नाही, तर तुम्ही दुसरी कुठलीही घ्या आणि तुम्ही पितृस्तोत्र म्हणायचं आहे आणि पितृंना नमस्कार करायचा. हा दिवा संध्याकाळी तुम्ही आठ नंतर लावायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो पिंपळाच्या झाडाखाली, कारण पितृ हे पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा असतात आणि ह्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला सायंकाळी सात नंतर किंवा सात वाजता तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक कणकेचा दिवा बनवायचा, त्यामध्ये तेल घालायचं, तीळ काळे त्या दिव्यामध्ये टाकायचे आणि दिव्याच्या खाली सुद्धा काळे तीळ ठेवायचे आणि तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. कारण पितृ हे त्या पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात, ह्या पितृंना सुद्धा तुम्ही त्या दिवशी हे करायचं. आणि जो कणकेचा दिवा आहे का करायचा, तर दिवा शांत झाल्यानंतर तो दिवा जी कणिक आहे ती मुंग्या किडे खातील आणि त्यांचा आशीर्वाद होईल. तिसरा दिवा जो आहे तो महादेवाच्या पिंडीजवळ शिवलिंग मंदिरामध्ये जायचा आणि संध्याकाळी प्रदोषकाळी सहा ते सात यावेळी ठेवायचा. हा दिवा तुम्ही स्टीलचा ठेवा किंवा मातीचा ठेवा, कुठलाही ठेवला तरी चालेल, तोही दिवा तुम्हाला तिथे सोडून यायचा आहे. त्यामुळं कणकेचा दिवा केला तरी फार उत्तम होईल तो दिवा. कारण शिव शिव म्हणजे महादेव आहेत ते मृत्यू लोकात ज्या लोक असतात त्यांना ते हे करत असतात, म्हणून त्या दिवशी शिवपिंडीजवळ सुद्धा तुम्ही एक दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्याखाली सुद्धा काळे तीळ ठेवायचे आसन म्हणून आणि दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही काळे तीळ टाकायचे. ह्या सगळ्या दिव्यांसाठी तुम्ही साधं तेल वापरायचं आहे, जे तुम्ही आपल्या घरामध्ये वापरतो ते वापरायचं आहे भाजीला वगैरे.
त्यानंतर तुम्हाला या दिवशी कुत्र्यांना खाऊ घालायचं आहे, कावळ्यांना खाऊ घालायचं आहे. कावळ्यांना शेव पापडी फरसाणा असं, कुत्र्यांना तुम्ही पेडिग्री टाका, भाकरी टाका, भात टाका, गाईला चारा घाला, पक्ष्यांना तांदूळ घाला, मासे असतात त्या माशांना सुद्धा तुम्ही बिस्किट तांदूळ वगैरे नेऊन टाका. माझी मुलगी तर दररोज आमच्या घराच्या जवळच, आम्ही फॅक्टरीच्या जवळ राहतो आणि तिथे आमच्या इथे न कारखान्याचं ऑफिस आहे आणि कारखान्याच्या ऑफिसच्या समोर आमच्या इथे कारंज्याचं जे टँक आहे त्या टँकमध्ये मासे आहेत आणि तिथे न चुकता माझी मुलगी दररोज त्या माशांना खाऊ घालायला जाते. मग कधी बिस्किट घेते, कधी तांदूळ घेते, कधी चिरमुरे घेते, असं काही ना काही घेऊन ती खायला टाकायला जाते. तसंच आम्ही ज्या दत्त मंदिरात जातो आमच्या घराच्या जवळ, तिथे आमच्या कारखान्याचे जे एम डी आहेत त्यांचं कुत्रं आहे. त्या कुत्र्याला सुद्धा ती दररोज जाताना एक पार्लेचा पाच रुपयेचा बिस्किट पुडा घेऊन जाते आणि त्या कुत्र्याला खायला घालते. आणि विशेष म्हणजे ते कुत्रं जे आहे ते संपूर्ण काळ्या कलरचं आहे, कारण काळ्या कलरच्या कुत्र्याला जर तुम्ही काय खायला घातला तर त्याचा आपल्याला लाभ लवकर होत असतो. तर हे माझी मुलगी दररोज करत असते. मी मलाही अशी सवय आहे की मी सकाळी उठल्यानंतर नऊ वाजता आमच्या घराच्या कावळा जवळ येतो. तो कावळा असा आहे की दररोज सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान आम्हाला आवाज देतो आणि जोपर्यंत आम्ही भात ठेवत नाही तोपर्यंत तो ओरडत राहतो. आणि ज्या वेळेला आम्ही भात फरसाणा काही असेल ते ठेवतो आणि मग तो कावळा ओरडायचा बंद करतो. त्यानंतर तो कावळा बरोबर बारा वाजता आमच्या घराच्या समोर येतो, अक्षरशः एक एकदा आमच्या दरवाजाजवळ येतो आणि ओरडतो. आम्ही त्याला दररोज दहीभात ठेवतो किंवा <clears throat> जे काय आमच्या घरामध्ये बनतं ते ठेवतो, पण मोस्टली आम्ही दहीभात रोज बारा वाजता ठेवतो. हे दोन वर्ष झालं आम्ही हे करतो. तर तुम्ही सुद्धा दररोज जरी तुम्हाला कावळ्याला दहीभात घालता आलं, पक्ष्यांना काय खाल खायला घालता आलं तर तुम्ही नक्की घाला. जेवढं तुम्ही पक्ष्यांना खायला घालाल, प्राण्यांना खायला घालाल, मुक्या जनावरांना खायला घालाल, वृद्ध व्यक्तींना खायला घालाल किंवा अपंग लोकांना खायला घालाल, तेवढं तुम्हाला आशीर्वाद चांगला मिळेल. आणि हे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांच्या वरती सुद्धा करा, कारण आजची पिढी अशी झालेली आहे की कुणाला कोण ओळखत नाही, स्वतःच्या आई वडिलांना सुद्धा मुलं ओळखत नाहीत, अशी अवस्था झाली. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांच्या वरती संस्कार करत असताना तुमच्या घरा घरातील आई वडिलांना जपण्यापासून तुम्ही हे संस्कार करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या आई वडिलांचा आदर करा, त्यांना काय पाहिजे काय नाही, खायला पाहिजे, दवाखाना पाहिजे, हे करा, त्यातच तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. तुम्ही जिवंत असताना त्यांची जास्तीत जास्त सेवा करा.
जिवंत असताना त्यांना काय खायला पाहिजे, काय नको, कपडा लत्ता सगळं करा. मेल्यानंतर मातीला म्हणजे तिसऱ्या दिवशी तुम्ही शंभर प्रकार करून ठेवता आणि मग तिथे जाऊन नमस्कार करता, ह्याचा उपयोग नाही. त्यापेक्षा तुम्ही जिवंत असताना करा. जे तुमचे जिवंत व्यक्ती आहेत त्या गेल्यानंतर तुम्हाला त्यांचा दोष लागणार नाही आणि पितृशांती करायला लागणार नाही. तर हे सगळे उपाय तुम्ही अगदी जिवंत असताना करा. आणि जे कोणी गेले आहेत त्यांच्यासाठी तुमच्या हातून काय चूक झाली असेल तर हे सगळे बा भर बारा वाजता तुम्ही सर्व पित्रे अमावस्याला दही भात ठेवा, ब्राह्मणाला सव्वा पावशेर पेढे द्या, दोन जानवे जोड द्या, त्यानंतर एकावन्न रुपये दक्षिणा द्या. तुमच्या शेजारी कोण गरीब असेल त्याला जेवायला घाला. ह्या अशा गोष्टी तुम्ही सर्व पित्रे अमावस्याला करा, तुम्हाला कधीही पितृदोष लागणार नाही. दीपदान तीन करायला विसरू नका. जास्तीत जास्त तुम्ही वयस्कर लोकांची सेवा करा. जेवढं तुमच्याकडून तुमच्या घरातल्या मोठ्या व्यक्तींना जपता येईल तेवढं जपा, कारण तुमचेच संस्कार मुलं घेणार. आज तुम्ही तुमच्या आईवडिलांना, सासू सासऱ्यांना दुखवला तर तुमची मुलंसुद्धा तुमच्या आईवडिलांना, सासू सासऱ्यांना दुखवतील. त्यामुळे तुम्ही शक्यतो मुलांसमोर आदर्श बना, वयस्कर लोकांची सेवा करा, त्यातच तुम्हाला सगळा आशीर्वाद मिळेल. हे मी अगदी प्रामाणिक सांगते, कारण मी माझ्या बहिणी, माझी मुलगी, माझ्या बहिणींच्या मुलाने आमच्या आईची खूप सेवा केली. आमच्या आईला आम्ही काहीच कमी पडू दिलं नाही, कारण आमच्या आई म्हणजे आमचं सगळं सर्वस्व होतं. माझे वडील म्हणजे आमचं सर्वस्व होतं. पण वडील माझं कॉलेज चालू असतानाच अटॅकनं गेले आणि आई माझी नव्वदाव्या वर्षी गेली. पण आजही मला माझी आई दररोज पाहिजे असते, कारण आईशिवाय ह्या जगात काही नाही आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी तुमच्या वयस्कर माणसांना जपा आणि सगळ्यांची सेवा करा, ह्यातच तुम्हाला पितृ आशीर्वाद मिळतो. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझ्या छोट्या छोट्या सेवा उपाय तोडगे तुम्हाला कळतील, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मी कुठलंही अंधश्रद्धा म्हणून सांगत नाही, तर अगदी प्रामाणिक ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्रानुसार सांगते. त्यामुळं तुम्ही माझे व्हिडिओचे उपाय नक्की करत जा. नवीन कोणी माझा व्हिडिओ बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि माझ्या मुलीचं सुद्धा डेली व्लॉग चालू आहे सीमंतिनी गरुड, त्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि प्रोत्साहन आम्हाला आहे, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.